राजू, काय सांगाल, तुमचा विजय झालेला आहे, किती मतांनी विजय झालेला आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
भुजबळ साहेबांनी उमेदवारी दिली आणि जनतेने भुजबळ साहेबांना निवडून दिलेले आहे. मला मी उमेदवार आहे, पण साहेबच विजय झालेले आहे आणि साहेबाच्या विकासाबरोबर जनता आहे हे जनतेने दाखवून दिलेलं आहे आणि हा विकास झालेला आहे आणि इथून पुढे चालू राहणार आहे. साहेबांच्या माध्यमातून हा भरपूर जे कामे होणार आहे येवल्याची, हे आम्ही पूर्ण करणार आहोत.
तुमच्या प्रचारादरम्यान एकही मोठ्या नेत्याची सभा झाली नाही, तरी तुमचा विजय.
साहेबांची तब्येत ठीक नव्हती तरी समीर भाऊ आणि पंकज भाऊनी ही सभा प्रचार सभा हँडल केली आणि जनतेला जनतेपर्यंत पोहोचले आणि त्यांनी स-, शेफालीताई असेल, पंकज भाऊच्या मिसेस विशाख विशाखाताई असतील, यांनी प्रचार केला आणि जनतेने त्यांना साथ दिली.
त्याच्या कुठल्या आता विकास कामांना प्राधान्य देणार की तुम्ही जे येवल्याचे प्रलंबित आहे?
अंडरग्राऊंड गटारे असतील, रोड असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याचे स्वच्छ पाणी येवलेकरांना देणार आणि एक दररोज पाणी देण्याचे आम्ही संकल्प केलेला आहे, तो पूर्ण करणार आहे आम्ही. येवलेकराला चिंता लागलेली होती का कोणाचा झेंडा फडकेल, हे ते जनतेने दाखवून दिलेलं आहे का भुजबळ साहेबांचा हा राष्ट्रवादीचा झेंडा हा नगरपालिकेवर फडकलेला आहे.
ओके.
भुजबळ साहेब.